मी कदम बिभीषण शाहराज, राहणार बिरवली, तालुका औसा, जिल्हा लातूर. या ठिकाणून ६५० किलोमीटर मोटरसायकलीवर मराठा आरक्षण संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांना समरणार म्हणजे समर्थनार्थ पाठिंबा, त्यासाठी आम्ही आझाद मैदानावर त्यांनी उपोषणाला बसणार आहे, त्या आमरण उपोषणाला बसणार आहे. प्रवास करीत मुंबई आझाद मैदान मराठा पत्रकार भवन इथं आलो होतो. लातूर ते मुंबई हा ६५० किलोमीटरचा प्रवास आहे. मोटरसायकलीवर आम्ही आमच्या पद्धतीनं नियोजन करून हातरा पांघरायचं सगळं सोबत साहित्य घेऊन पुणे, आळंदी, देहू असा प्रवास करीत मुंबईला आलो रात्री ११ वाजता.
आमचा हक्काचा आरक्षण आहे, आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही परत जाणार नाही. राहण्यापिण्या, खाणं पिणं, राहणं सगळं आम्ही पूर्ण तयार झालेलं आणि आम्हाला काय परत जाण्याचं काय म्हणजे आरक्षण जोपर्यंत मिळत नाही, जरांगे पाटील जे काय मागतायत ते मिळत नाही तोपर्यंत आम्ही काय परत जाणार नाही, अशा निश्चयाने आम्ही इथं आलेलो आहोत. काय सुरुवातीला गावातून निघालो. माझं नाव संदीप दिलीप गरड, मुक्काम पोस्ट बिरवली, तालुका औसा, जिल्हा लातूर. इथून निघाल्यापासून आम्ही सर्वात पहिलं उजनीला आलो. उजनीत दर्शन घेतलं. उजनीतून दर्शन घेऊन डायरेक्ट पुणे आलो. पुण्यातून <clears throat> Shivaji महाराजांच्या स्मारकावर जाऊन आलो आणि रायगडला जायचं होतं पण जाणं झालं नाही आमच्याच्यानं. आम्ही एकच ठरवलं की सगळ्यात पहिलं आपण मुंबईला पोचायचं आणि जरांगे पाटलांना जे काय लागल मार्गदर्शन म्हणा किंवा त्यांना सपोर्ट म्हणा, त्यासाठी आम्ही मुंबई इथे आलेलो आहोत. मला काय एवढंच बोलायचं.
मग हे आंदोलन नेमकं कुठल्या ठिकाणी होणार आहे? असं म्हटलं तर शिवाजी पार्कमध्ये होणार आहे की आझाद मैदानात होणार आहे? तर तुम्हाला काय माहिती मिळाली, काय सांगाल?
आम्हाला अशी माहिती मिळाली की आझाद मैदानाला <clears throat> आंदोलन होणार आहे, नंतर शिवाजी पार्कला जाणार आहेत आणि पूर्ण मुंबईत व्यासपीठा म्हणजे पूर्ण मुंबईत व्यासणार आहे आम्ही आणि पूर्ण मराठा, एक मराठा लाख मराठा.